तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याला जे आहे आज खुशखबर म्हणता येईल. तर आपल्याला जो गुगल पिन असतो, ॲडसेन्स गुगल पिनचा ॲडसेन्स पिन जो आहे आपल्याला आलेला आहे. आणि हा फक्त आपलं जे चॅनल आहे ते फक्त 8 दिवसांमध्ये जे आहे मोनोटाईज झालेलं चॅनल आहे. आणि 8च दिवसामध्ये मोनोटाईज होऊन हा जो पिन आहे आपल्याला ह्या चॅनलसाठी जो आहे आलेला आहे. ते चॅनल कोणतं आहे, कशा पद्धतीने आपण मोनोटाईज केलं आणि काय काय करावं लागलं त्यासाठी, त्याची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. तर आता मी ज्या चॅनलवरून हा व्हिडिओ बनवतो आहे तो ते चॅनल नाही आहे, तर ते दुसरं एक चॅनल आहे. त्याची लिंक आणि त्याचे व्हिडिओची लिंक जी आहे मी या व्हिडिओच्या जे आहे डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, हे जे चॅनल आहे सध्या निवडणुका चालू होत्या आणि निवडणुकीच्या गटमटीमध्ये मी <coughs> सॉरी, तर ह्याच निवडणुकीच्या गटमटीमध्ये मी जे आहे या गडबडीमध्ये एक चॅनल चालू केलं. त्याची म्हणजे स्ट्रगल थोडंसं झालं, त्यासाठी पळावं लागलं, स्वतःचे पैसे इन्व्हेस्ट करावं लागले. म्हणजे इन्व्हेस्ट म्हणजे असं काही जास्त खूप लाखांनी, 4 लाखांनी, 5 लाखांनी असे नाही, पण साधारणतः मला जाण्या येण्यासाठी म्हणजे एखादं गाव जर फिरायचं असेल तर त्या गावामध्ये जाण्यासाठी जो खर्च लागेल, जसं बाईकचा जो पेट्रोलचा खर्च आहे, त्यानंतर माझ्यासोबत एक कॅमेरामॅन <coughs> होता तर कॅमेरा पकडण्यासाठी, तर त्याच्यासाठी मी ते जे आहे मी 300 रुपये रोजानं एक जण ठेवला होता कामासाठी. आणि त्याला 300 रुपये म्हणजे जवळपास माझे 10,000पर्यंत खर्च या ठिकाणी झाला होता. पण 10,000 खर्च झाला याचं दुःख याच्यासाठी नाही आहे, कारण फक्त 8 दिवसामध्ये जे आहे हे चॅनल जे आहे मोनोटाईज झालेलं आहे. तर त्या चॅनलचं नाव उद्याचा महाराष्ट्र आहे. आणि तुम्ही एखाद्या वेळेस समजा घनसावंगी, मी ॲक्च्युली जालना जिल्ह्यातील आहे, तर तुम्ही घनसावंगी तालुक्यातील असाल किंवा जालना जिल्ह्यातील असाल तर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले असतील त्या संदर्भात, आणि बघितले असतील तर हो म्हणून जे आहे एक कमेंट जे आहे माझ्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. त्यामुळे मला कळेल की <coughs> सध्या तब्येत खराब आहे तरीसुद्धा हा व्हिडिओ बनवतो आहे, कारण जो आनंद आहे <laughs> मोनोटाईज झालेला, चॅनल मोनोटाईज झाल्याचा, तो खूप जास्त आहे या दुखण्यापेक्षा. तर मी म्हणत होतो की हां, कमेंट करा आणि मला कळेल की आपल्या भागामधील या तालुक्यामधील जे कोण कोण आहेत जे आपलं दुसरं चॅनलसुद्धा बघतायत. तर मित्रांनो, हे जे चॅनल आहे हे आपलं ज्यावरून मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तर हे चॅनल आहे ब्लॉगिंग चॅनल आहे. याच्यावरती मी सध्या रेग्युलर नाही आहे, कारण इलेक्शनमुळे मी या ठिकाणी रेग्युलर या व्हिडिओ या चॅनलवरती राहू शकलो नाही आहे. मी दुसरं चॅनल चालू केलं होतं त्यामुळे, आणि त्यासाठी पूर्ण वेळ द्यावा लागत होता. एडिटिंग म्हणा, त्यानंतर रेकॉर्डिंग म्हणा, बऱ्याच गोष्टी त्यामध्ये होत्या, गावगाव फिरणं, हे सगळ्या गोष्टी होत्या. तर उद्याचा महाराष्ट्र, तर उद्याचा महाराष्ट्र हे नाव अगोदर मी बोल महाराष्ट्र बोल म्हणून ठेवलं होतं, आणि त्यानंतर काही कारणास्तव जे आहे आपल्याला नाव चेंज करावं लागलं आणि त्यानंतर उद्याचा महाराष्ट्र हे नाव फिक्स झालं. आता उद्याचा महाराष्ट्र हे चॅनल जे आहे आता जवळपास 3800पर्यंत जे आहे आपले आता सबस्क्रायबर झालेले आहेत. नोव्हेंबरमध्ये जे आहे, आत्ता नोव्हेंबर चालू आहे, ऑक्टोबरमध्ये आपण चालू केलं होतं, ऑक्टोबर 16मध्ये. नोव्हेंबर होऊन गेला म्हणजे एक जवळपास 1.5 महिना होतो आहे. पण 8 दिवसांमध्ये जे आहे चॅनल जे आहे मोनोटाईज झालं, त्याचा आनंद जास्त आहे. कारण तो मेहनत तर घेतलीच आहे, पण जो सपोर्ट मिळाला तुमच्या सगळ्यांचा, त्यानंतर यूट्यूबने सुद्धा रीच वाढल्यामुळे जे व्हिडिओ आपले रेकमेंड केले पब्लिकमध्ये त्यासाठी सुद्धा त्यांचा धन्यवाद आणि सगळ्यांचा धन्यवाद. ॲक्च्युली जे जे व्हिडिओ आता हा व्हिडिओ जो कोणी पाहत आहे त्यांचासुद्धा धन्यवाद. आणि तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला जे आहे तुम्हीसुद्धा ब्लॉगिंग चॅनल किंवा इतर चॅनल चालू करू इच्छिता आणि जर असं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कोणतं चॅनल जे आहे चालू करायचं आणि कशा पद्धतीने या ठिकाणी करणार आहात. तर आता या ठिकाणी जे आता हे चॅनल आहे ब्लॉगिंग Marathi vlogger म्हणून, तर या चॅनलवरती मी आता रेग्युलर राहण्याचा जो आहे प्रयत्न करतो आहे, कारण या ठिकाणीसुद्धा आपले सबस्क्रायबर वाढलेले आहेत, सपोर्टर वाढलेले आहेतच. आणि यानंतर जे उद्याचा महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण काही इंटरव्ह्यू वगैरे जे आहे कंडक्ट करणार आहे. एखादा शेतकरी असेल, काही प्रगतशील काम करत असेल किंवा काहीतरी नवीन प्रयोग जर शेतीमध्ये करत असेल त्यांची आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. त्यानंतर एखाद्याने नवीन स्टार्टअप केला असेल आपल्या भागामध्ये, की नवीनच प्रयोग करत आहे कोणीतरी, नवीन व्यवसाय सुरू करत आहे, तर त्यांचासुद्धा आपण इंटरव्ह्यू या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने एक असं म्हणून एक प्रयोगशील जो आहे व्यक्ती किंवा प्रयोगशील बिझनेसमॅन म्हणू, शेतकरी म्हणू, त्यांचे इंटरव्ह्यू आपण आपल्या उद्याचा महाराष्ट्र या चॅनलवरती घेणारच आहोत. आणि ह्या चॅनलवर आपण त्याविषयी पूर्ण माहिती देत राहू. ब्लॉगिंग जे आहे डेली ब्लॉगिंग म्हणता येईल किंवा वीकली म्हणता येईल, जसं जमेल तसं या चॅनलवर लाईव्ह जे आहे येण्याचा प्रयत्न करू. तर पुन्हा एकदा हे दाखवतो तुम्हाला की अशा पद्धतीने जे आहे आणि लवकरच आपल्याला जे आहे या ठिकाणी सिल्वर प्लेट जे आहे मिळवायची आहे ह्या चॅनलवरती आणि ह्या चॅनलवरसुद्धा. तर त्यासाठी मेहनत सुरू आहे. जसं ते 8 दिवसांमध्ये झालं आहे, तर प्रयत्न करू की जेवढ्या लवकर सिल्वर प्लेट येईल तेवढ्या लवकर चांगलं, म्हणजे एक आनंद जो आहे, मेहनत जो आहे आपली काय म्हणता येईल ते हिंदीमध्ये म्हणतात ना, मेहनत रंग लाई, तशा पद्धतीने काम झालं आहे. आवडलं तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयाच आणि सविस्तर गप्पा मारूया. तोपर्यंत धन्यवाद.